नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आपल्या तरुणांना नोकरी व रोजगार मिळावा ह्या उद्देशाने एका छताखाली तरुणांना अनेक कंपन्या उपलब्ध करून देऊन तरुण वर्गाचे श्रम, वेळ व पैसा वाचेल ह्या उद्देशाने आज भारतीय जनता पार्टी कल्याण ग्रामीण मंडळातर्फे डोंबिवलीत महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक व कल्याण ग्रामीण मंडल अध्यक्ष ॲडव्होकेट मंदार टावरे यांच्या पुढाकाराने व आयोजनाने सदरील रोजगार मेळावा यशस्वीरित्या संपन्न झाला. या रोजगार मेळाव्यात तरुणांना इंटरव्ह्यू घेऊन तात्काळ त्यांना जॉईनिंग लेटर देण्यात आले. सदरील महारोजगार मेळाव्यात पंचवीसपेक्षा अधिक विविध क्षेत्रातील कंपन्या सहभागी झाल्या होत्या व हजारपेक्षा अधिक नोकऱ्यांची संधी विद्यार्थ्यांसाठी चालून आली होती. यात आठवी ते ग्रॅज्युएशनपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना नोकरी संधी उपलब्ध करून देण्यात आली. आयरे रोड येथील स्वामी विवेकानंद विद्या मंदिरात आयोजित करण्यात आलेल्या रोजगार मेळाव्याचा लाभ मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी घेतला. सदरील रोजगार मेळावा आयोजित केल्याबद्दल उपस्थित विद्यार्थ्यांनी आयोजकांचे आभार मानले. सदरील रोजगार मेळाव्याला कल्याण ग्रामीण विधानसभा सरचिटणीस नंदूजी परब, धनाजी पाटील, दत्ताजी माळकर, करणजी जाधव, नागेशजी मिठ मिठवावकर, विजय गायकवाड, संतोष सांगळे, निलेश म्हात्रे नाही. सदरील रोजगार मेळाव्याला कल्याण ग्रामीण विधानसभा सरचिटणीस नंदूजी परब, धनाजी पाटील, दत्ताजी माळकर, करणजी जाधव, विजय गायकवाड, निलेश म्हात्रे ह्यांनी सदिच्छा भेट दिली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंदारजी टावरे, सुधीर राणे, गणेश केणे, संतोष सांगळे, नागेशजी मिठवावकर, निलेश म्हात्रे, अजय ठोंबरे, दर्शन टावरे, गणेश पुजारी, चित्रा माने, गणेश केणे, विलास विचारे आदी कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला आघाडीचे मोलाचे सहकार्य लाभले.
नाही, मा नोकऱ्या आहेत. बघा, ज्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स केलेले आहे, ज्यांना स्किल डेव्हलपमेंट जे आहे ना, किंवा त्यांनी स्किल डेव्हलपमेंट केलेलं आहे, त्या सगळ्या नोकऱ्या आहेत. पण ज्यांची आर्थिक परिस्थिती नसल्याकारणाने ज्यांचं शिक्षण पूर्ण होऊ शकलं नाही, जे आर्थिक दुर् दुर्बलता कारण त्यांचं शिक्षण अपुरं राहिलं किंवा त्यांना सोडावं लागलं किंवा ऐन वेळेत त्यांना काम करावं लागलं, अशा लोकांना ज्या नोकऱ्या नाही आहे, ज्यांना खरंच नोकरीची गरज गरज आहे, अशा लोकांना आज मंदार टावरे आमचे कल्याण ग्रामीण पाथर्ली आयरे मंडळाचे अध्यक्ष हे अजून ज्यांनी आज हे जे शिबिर भरलं आहे की सुवर्ण संधी दिलेली आहे लोकांनी, म्हणजे हे एक कोण करू शकतो, ज्याला तळागाळाच्या माणसांची जाण आहे तोच करू शकतो. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांनी असेच कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे करू दे. आणि भाजपा हे नेहमी पार्लमेंट टू पंचायत म्हणजे पार्लमेंट टू पंचायत म्हणजे अगदी अतिशय अतिशय खालच्या स्तरापर्यंत काम करण्याची त्याची आमची वृत्ती आहे. भाजपा काम करत आहे आणि लोकांपर्यंत पोचून लोकांच्या समस्या जाणून त्यांच्यावरती निवारण करणं हे भाजपाचं काम आहे आणि ते आज मंदाजी पूर्ण करत आहे. धन्यवाद.
सिलेक्शन झालेल्या सर्व उमेदवारांचे.
भारतीय जनता पार्टी कल्याण ग्रामीण मंडळातर्फे हा रोजगार मेळावा आमचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेला आहे. जवळपास पंचवीसपेक्षा अधिक कंपन्या या रोजगार मेळाव्यामध्ये सामील झालेल्या आहेत. हजारपेक्षा जास्त वेकन्सीज आपल्याकडे उपलब्ध आहेत. जवळपास आठवीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंतचे जॉब्स आहेत आणि पंधरा ते तीस पस्तीस हजार सॅलरीपर्यंतची जॉब आम्ही इथे ऑफर करत आहे. ऑन स्पॉट आम्ही जॉब इथे ऑफर करत आहे. लेटर ऑफ इंटेंट आजच्या आज दिला जात आहे. जवळपास साडेतीनशे ते चारशे विद्यार्थ्यांनी याची ऑनलाईन नोंदणी केलेली आहे आणि आणखीन बाय बाहेरनं सुद्धा इच्छुक येत आहेत. भारतीय जनता पार्टीची माननीय आमचे देशाचे पंतप्रधान यांची नेहमीच ही भूमिका राहिलेली आहे की तरुणांच्या हाती चांगला रोजगार मिळावा आणि ते उपक्रम आम्ही पुढे घेऊन जात आहे. नक्कीच पूर्ण कल्याण ग्रामीणमध्ये आम्ही हा केंद्र कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टीचा रोजगार केंद्र आम्ही सुरू करत आहे, जेणेकरून कल्याण डोंबिवलीतल्या कोणत्याही विद्यार्थ्याला कधीही नोकरीची आवश्यकता लागली तर आमच्यातर्फे ते त्यांना जॉब तिथे जिथे जिथे वेकेन्सी असेल तिथे पुरवलं जातं.
बरं, आजच्या मेळाव्याला साधारणतः किती मुलं लाभ घेतील असं तुम्हाला वाटतं?
आमचा अंदाज जवळपास चारशे साडेचारशे विद्यार्थी कमीत कमी आजच्या मेळाव्याचा लाभ.
यासाठी कोणाकोणाचं सहकार्य लाभलं?
यासाठी संपूर्ण कल्याण ग्रामीण मंडळाचे आमच्या गीताताई असतील, विजय गायकवाड साहेब असतील, गणेश केने साहेब असतील, पंढरीनाथ म्हात्रे, नगरसेवक निलेश म्हात्रे, नगरसेवक विशुदादा पेडणेकर या सर्वांचं, पप्पू शेठ म्हात्रे यांचं सर्वांचं योगदान आहे. हे सर्वांनी सक्रिय भूमिका या मेळाव्यामध्ये घेतलेली आहे.
तुकाराम नगर वार्डाध्यक्ष पूजा भानुशाली, मंदार दादानी जे आमचे ग्रामीण अध्यक्ष आहेत मंडलमध्ये, त्यांनी हे महारा महारोजगार जो योजना ते चालू केले आहे मेळावा, हे खूप म्हणजे युवक जे आहेत आमचे तुकाराम नगरमध्ये सगळं वार्डमध्ये त्यांना जे नोकऱ्या भेटणार म्हणजे त्यामुळे त्यांचं कुटुंब, त्यांचं घर हे सगळं म्हणजे व्यवस्थित होणार, यासाठी हे मेळावा खूप अत्यंत आवश्यक होता. आणि मी मंदारदादांना धन्यवाद करते की असा महारोजगार मेळावा त्यांनी आयोजन केले. बस एवढं बोलून मी दोन शब्द आपले समाप्त करते.
अ, माझं नाव वरांगी दांगट आहे. मी आज इकडे भाजपाच्या रोजगार मेळाव्यात आले आहे आणि आता मी एस बी आय तर्फे मला सिलेक्ट केलेलं गेलं आहे. त्यासाठी मी मंदार तावरे आणि भा भाजपाचे खूपच आभार मानत आहे. आज आल्याला लगेच इंटरव्ह्यू होऊन लगेच त्यांनी आम्हाला ऑफर लेटर पण हातात दिलेला आहे. त्यामुळे एवढ्या पटकन प्रक्रिया झाल्यामुळे मी त्यांचे खूप आभारी आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.